अतिशय सुंदर आणि देखणा कार्यक्रम, म्हणजे खरं सांगतो मी, मलाही जामनेरला असं जमलं नाही, इतका सुंदर असा कार्यक्रम, इतका सुशोभीकरण चौकाचं केलं, म्हणून सर्वांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो.
अविरत भगवा मिरवत गगनी, अविरत भगवा मिरवत गगनी, जो जगला जो घडला मही हिंदुत्वाची कास धरुनी, जनकल्याणा अखंड झटला, उभी सेना अभिमानी, पाठीशी त्याच्या गर्जत जय भवानी.
सामर्थ्य शक्तीचा राजदंड उचलून गर्जना करी प्रचंड, अन्याय फोडण्या वाघ होऊनी भिडला.
की आता काही लोक समाजा समाजामध्ये भानगडी लावण्याचा प्रयत्न करताय. आणि आज पत्रकार परिषद घेतली, त्या एका माणसाने पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की राजपूत समाजाचा आज अपमान झालाय. अपमान झालाय का या समाजाचा? अशा पद्धतीने माझ्यावर ही लोक आरोप करताय की हे पाप आहे, समाज नाराज झालाय, टोप खाली ठेवलाय. मला असं वाटतं की त्यांचे आता रात्रीचे नाईन्टीचे एकशे ऐंशी एम एल घ्यायला लागले म्हणून त्यांना तसं दिसत असावं. अरे येऊन बघा, येऊन बघा, ज्या महाराणांच्या नावाने तुम्ही राजकारण केलं, मतं घेतली, त्या समाजाला तुम्ही काही दिलं नाही आणि आज समाजाचं हे चित्र उभं राहतंय. समाज आज जागृत झालाय. तुम्ही म्हणताय की पाप केलंय, याचं उत्तर जनता देईल. या महापुरुषांच्या नावाने जे जे लोक राजकारण करतील त्यांच्या आयुष्यात कधीही पद लागणार नाही, ते कायम माजी राहतील. मी आज तुम्हाला इथं सांगतो. मी मोठे मनाने म्हटलो होतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा यात माझं काही श्रेय नाही, ते त्यावेळच्या तत्कालीन आमदारांचं आहे. तेवढं मोठं मन मी दाखवलं. अरे म्हटले असते चांगला कार्यक्रम आहे, शुभेच्छा आले असते, आम्ही तुम्हाला आमंत्रण पाठवली, परंतु तुम्हाला ईर्ष्या आहे, मनात द्वेष आहे. समाजाविषयी ईर्ष्या कशी असावी याचं उदाहरण आहे. मी तमाम समाज बांधवांना विचारतोय की मी हे पाप केलंय का आणि समाज दुखवला गेलाय का?
ज्या पद्धतीने हे लोकांची दिशाभूल करताय, आज विहिरी दिल्यात, घरकुलं दिलेत, रोज कामं चालली आहे. यांची सकाळी उतरली की हे जेव्हा वाचतं, अरे बाप आज काय नवीन आलं, यांना कळतच नाही. माळी समाज बांधवांना मी आज सांगून टाकलं, मंगेश चव्हाण तुमच्याकडे मतं मागायला येईल, ज्या वेळेस माझ्याकडे शासनाचा आदेश असेल तेव्हाच मी तुमच्याकडे येईल, किंवा घरून काम करून द्यायची धमक ठेवेल. काम चालू केल्याशिवाय मी मतं मागायला येणार नाही. मी असा माणूस आहे, मी जर शब्द दिला तर शब्दाला कधीही मी फिरत नाही. एक वचनी एक पत्नी माणूस आहे.
असा हा धर्मवीर.